नमस्कार, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. 37वा भाग आहे. खूप छान छान प्रश्न येत आहेत. खूप लोक अतिशय मनापासून हा व्हिडिओ बघतायत. वास्तू व्हिजिटला, पत्रिकेला जे जे माझे फॅन्स फॉलोअर भेटत आहेत, सगळेजण म्हणतात सर प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे, आम्ही सगळे भाग बघतोय. म्हणजे एखादी टीव्हीवरची सिरियल असते ना, आपण आवडीने बघतो, त्या पद्धतीने ही सिरियल म्हणजे याचे सगळे एपिसोड्स बघतात. म्हणजे एक व्यक्ती मला भेटून गेली, मला त्यांचं नाव आठवेल, मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन. त्यांनी मला सांगितलं, सर तुमचे हे जे काही आत्तापर्यंत 30, 34, 33वे एपिसोड त्यांनी पाहिला, हे 33 एपिसोड मी कमीत कमी सगळे 3-3 4-4 वेळेला बघितलेत, कारण मला त्यातनं उपाय, त्यातनं मार्गदर्शन हे मिळत गेलं. तर आपल्या सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही छान सगळे प्रोग्राम बघताय. आपण प्रोग्रामला सुरुवात करू. पहिला प्रश्न उमा सांगोलकर, सर जिना वायव्येला चालतो का, मार्गदर्शन करावे. जिना हा नैऋत्येला, ईशान्येला, आग्नेयेला, ब्रह्मस्थळामध्ये, पूर्वेला, उत्तरेला नसावा. जिन्याच्या 3 जागा. पहिली गोष्ट वायव्य दिशा, नॉर्थ वेस्ट, नंबर 2 वेस्ट आणि नंबर 3 मध्य दक्षिण, या 3 ठिकाणी जिना चालतो. याचं कारण लक्षात घ्या. अनेक वास्तुतज्ञ चुकीचं मार्गदर्शन करतात की वायव्येला जिना नसावा. वायव्यमध्ये 3 असे विचित्र पदं आलेले आहेत. शोष आहे, असुर आहे, रोग आहे आणि एक नाश म्हणून आहे. तर या पदामध्ये टॉयलेट, जिना, सेप्टिक टँक, अंडरग्राऊंड पाण्याची टाकी, म्हणजे जे जे काही निगेटिव्ह असेल ते तिथे चालू शकतं, म्हणजे सहन करण्याची क्षमता आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे जिना कसा आहे, असा क्लॉकवाईज वरती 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 जातो आणि क्लॉकवाईज खाली येतो. म्हणजे हे वायुतत्वाचा आकार आहे. नॉर्थ वेस्ट वायुतत्वाची जागा आहे. मग जिन्याची जागा नैऋत्येला देऊन कशी चालेल? त्यामुळे कुठल्याही पुस्तकात लिहिलं असेल, कुठल्याही यूट्यूबवर सांगितलं असेल की वायव्येला जिना हा दोष आहे, अजिबात नाही. माझ्या घराचा दरवाजा मी आजपर्यंत सगळ्या केलेल्या बंगलोचा कन्स्ट्रक्शनचा जिना हा वायव्य दिशेला आहे. सुखानी लोक आयुष्यात दिवस काढतायत, काळजी करू नका. गौरी परळे, सर आम्ही 10 वर्षापासून ज्या घरात राहतो तिकडे 2-3 वर्ष चांगली गेली, पण आता खूप त्रास होत आहे. मिस्टरांना हार्ट अटॅक आला होता, आता बरे आहे. मुलगा सारखा आजारी पडतो, दक्षिणेला दरवाजा आणि आग्नेयेला सगळे पाणी आले, मग आम्ही घर बदलू का, याचा उपाय करावे. घर बदलू नका, वास्तू व्हिजिट करून घ्या. मी येईन, बघेन की नक्कीच आग्नेयला आहे का. कारण लक्षात घ्या, लोकांना आग्नेय दक्षिण कळतच नाही. आजची गोष्ट आहे, आजची. मी वास्तू कन्सल्टन्सीला गेलो होतो हिंजवडीला, पुण्यामध्ये. आमचेच एक क्लायंट आहेत मुंबईचे, त्यांच्या मुलांनी फ्लॅट घेतला होता. 2000 जवळपास त्यांनी 21ला बुक केला होता आणि त्यांना आता पोझिशन मिळालं. आणि मी आज वास्तू व्हिजिटला गेल्यावर कळलं की तो आग्नेयचा दरवाजा नाही आहे, तो दक्षिणेचा दरवाजा आहे, तिरकी आग्नेय आहे. त्यांना काय वाटलं की ही पूर्व आहे, म्हणजे आता हा आग्नेयचा दरवाजा आहे. सरांकडनं उपाययोजना केला की होतं व्यवस्थित, पण त्या बिल्डरनी त्याच्यावरती पूर्व दिशा सरळ दाखवल्यामुळे उजव्या बाजूचा म्हणजे आग्नेयचा दरवाजा हे कळलं. त्यांना वाटलं होतं. मी जेव्हा वास्तू व्हिजिटला गेलो आज आणि तिथे डिग्री डायरेक्शन सगळ्या ॲक्युरेट चेक केल्यावर कळलं दक्षिणेचा एंट्रन्स आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही वास्तू व्हिजिट किंवा योग्य मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठले बदल करू नका. आग्नेयाला पाणी आहे का दक्षिणेला दरवाजा हे मी ठरवीन, तुम्ही नका ठरवू, कारण तुम्ही एक जनरल कॉमन व्ह्युअर आहात, तुम्ही वास्तुतज्ञ नाही आहे, तुम्ही अभ्यासक नाही आहे. अजिबात यात पडू नका. पडायचं असेल तर सखोल अभ्यास करून पडा, नक्की मी सुद्धा शिकवेन. त्यामुळे स्वतः वास्तुतज्ञ होऊ नका. जो डॉक्टर आहे त्या डॉक्टर स्पेशालिस्टकडनं मार्गदर्शन घ्या. आपण पुढे जाऊ. ऑफिशियल नंबरला कॉल करा, प्लॅन कन्सल्टन्सी किंवा वास्तू व्हिजिट आपण करू. सोनू सावंत सर माझ्या हां आता गौरी पोद्दार सर, माझ्या घराची वास्तुशांत करताना होम हवन सत्यनारायण पूजा केली होती, 4 वर्ष झाले, आता परत कधी करावी पूजा करावी होम हवनसुद्धा? लक्षात घ्या, घराला रंगकाम केल्यानंतर तुम्ही पुन्हा पूजा आणि वास्तुशांत करू शकता. दर 4 वर्षांनी वास्तुशांतीने दर 10 वर्षांनी तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सत्यनारायण पूजा आणि वास्तुशांत एकत्र कधी करायची नसते, त्यामुळे घराचं चेंजेस बदल झाल्यावर तुम्ही नक्की करू शकता. सोनू सावंत सर, माझ्या देवघरात गणपतीच्या 2 मूर्त्या आहेत आणि एक फोटो आहे, काय करू गणपतीच्या मूर्तीचं? आपण गणपतीचं विसर्जन करू शकत नाही, 2 वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, एखाद्या हॉलमध्ये ठेवू शकता ज्याची आपल्या पूजा करायची गरज नाही आहे, कारण एवढ्या काही अतिशय 10-12 मूर्त्या नाही आहेत की त्याचं काही टेन्शन येण्याच्या दृष्टीने. अश्विनी कुलकर्णी पुणे, सर माझे घर उत्तरमुखी आहे, घराच्या आतील बाजूस दरवाजावर गणपतीची टाईल्स लावली तर चालते का? गणपती तोंड दक्षिणेला होते असे चालते का? लक्षात घ्या, उत्तरमुखी म्हणल्यावर फक्त बाहेर तुम्हाला पाहिजे, आत लावायची काही गरज नाही आहे. दरवाजावरती तुम्ही प्रोटेक्टिव्ह हँगिंग मिळतं ते ऑफिसमधून मागवा. उज्ज्वला सुरळकर सर, जुने देवघर कोणाला दिलं तर चालते का? हो, नक्की देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. संगीता गावडे सर, आमच्या घराचा जिना पूर्वेला आहे, तो काढणे शक्य नाही, प्लीज उपाय सांगा. घरात खूप कटकटी होतात, मिस्टर खूप दारू पितात, कर्ज पण खूप वाढले आहे, कोर्ट मॅटरही चालू आहे, घरात शांतता नाही. तर त्यांना हा एकमुखी रुद्राक्ष आणि हे सिट्रीन ब्रेसलेट वापरायला सांगा, अतिशय फायदेशीर आहे. जेव्हा रुद्राक्ष वापरलं जातं तेव्हा वाईट शक्ती ह्या नको नको वाटतात, कारण पॉझिटिव्हिटी वाढते आणि सिट्रीन ब्रेसलेट स्टेबिलिटी देणार आहे, पॉवरफुल आपलं लाईफ करणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी वापरायला सांगा आणि त्यांना पूर्वेला पाय करून झोपू नका, पश्चिमेला पाय करून झोपायला सांगा. बेसिक गोष्ट लक्षात घ्या, कन्सल्टिंग पण वास्तूचं करूयात, कारण घरामध्ये हे दोष दिसतात, आजारपण, त्रास, विविध प्रकारच्या समस्या, या सगळ्यांचा विचार करता कुठेतरी आपल्याला दोष हा नक्की आहे आणि घरामध्ये <clears throat> कुलदेवतांची उपासना नक्की करा.
पुढे रोहिणी नाटकर, सर रोज खिडकीत कावळे येत असेल तर काय समजावे? रोज खिडकीत कावळे येत असतील तर सगळ्या पक्ष्यांप्रमाणेच आहे. ॲक्च्युली काय होतं, या पक्ष्यांना ना अन्न मिळत नाही आणि पाणी मिळत नाही. उन्हाळ्यात तर पक्षी बहुतेक घराच्या खिडकीत येतात, कारण त्यांना माहिती आहे या घरात पाणी आणि अन्न मिळतं. कधीतरी तुम्ही पूर्वी त्यांना खायला घातलं असेल, ते मेमरीज असतात, त्यामुळे त्यांना इतर कुठे नाही मिळेल तर तुमच्याकडे येतात. त्यामुळे विशेष काळजी करण्याची गरज नाही आहे. खरं तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये कावळा घरात येणं, पक्षी येणं याला शांत सांगितले, म्हणजे गोमूत्र त्या ठिकाणी शिंपडत राहा, बाकी काही विषय नाही आहे, विशेष काळजी करायची गरज नाही आहे. दीपेश गावंड, सर माझ्या घराचा जिना घराच्या बाहेर पूर्व दिशेला दक्षिण दिशे तोंड आहे आणि वडाचे झाड पूर्व दिशेला घरापासून 25 फूट अंतरावर आहे, तर प्रॉब्लेम होऊ शकता. लक्षात घ्या, फोटो, व्हिडिओज, प्लॅन ऑफिसला पाठवून द्या. कन्सल्टिंग काय चार्जेस आहेत आपण बघूयात. एक्झॅक्टली त्याचं लोकेशन, डिस्टन्स, नक्की कशामुळे काय घडतंय मी तुम्हाला सांगेन. पण मी तुम्हाला सांगतो की आपल्याला रेग्युलरली तुमच्याकडे हे गळ्यामध्ये स्पेशली टायगर I pendant पाहिजे. हे साऊथ फेसिंग घर असणे किंवा कुठल्या प्रकारची निगेटिव्हिटी इफेक्ट करत असेल तर तुम्ही हे नक्कीच गळ्यामध्ये वापरू शकता. याचा फायदा भरपूर आहे. ॲक्च्युली पॅक आणि आहे, दिसतंय तुम्हाला, मी थोडंसं जवळून दाखवतोय. हे पेंडंट सिल्वरमध्ये, हे तुम्ही गळ्यामध्ये नक्कीच घाला. आणि तुमच्या घराच्या बाहेर जरा तुम्ही कापूर जाळत चला, आजूबाजूला तुळस वाढवा, हे बेसिक उपाय आहेत. एकदा प्लॅन कन्सल्टन्सी करूयात आणि हनुमंताची उपासना नक्की करा. माधुरी टेंबे, सर आमचे कपड्याचे दुकान आहे आणि उधारी फार होते, ते उपाय सांगा. पायराईट ब्रेसलेट, पायराईटचं पेंडंट आणि हे मनी, ट्रिपल मनी हे वापरा. बघा माझ्या हातामध्ये तुम्हाला आता हे ट्रिपल मनी दिसत असेल, हे मनी अट्रॅक्शनचं काम करतं. हे ट्रिपल मनी ब्रेसलेट नक्कीच मागवा आणि पायराईटचं पेंडंट त्यांना गळ्यात घालायला सांगा. उधारीसाठी उपाय असा आहे की तुमच्या दुकानात आज रोख उद्या उधारचे 5 बोर्ड लावा, सगळीकडे लावा. म्हणजे काय होतं, आपण कर्ज काढायचं आणि आपण ते पैसे जमवायचे आणि लोकांच्या तिथे खिशामध्ये घालायचे, त्यांची गरज भागते. गरज, पैशाचा विषय असाच आहे की गरज भागली की त्या माणसाचा विषय संपतो, एक रुपया तो परत करत नाही. त्यामुळे आजपासून स्ट्रिक्टली ठेवा की आपण आपल्या दुकानामध्ये हा बोर्ड लावायचा आहे आणि पायराईट वापरा, तुम्हाला बराचसा फायदा दिसेल. पायराईटचा स्टोनसुद्धा ऑफिसमध्ये मिळतो, तो मागवा आणि पूजेमध्ये ठेवा. तो कसा वापरायचा, दुकानात कुठे ठेवायचा हेही सांगितलं जाईल. एखादा बांबू ट्री पण दुकानामध्ये ठेवा पॉझिटिव्हिटी वाढण्याच्या दृष्टीने.
Sonali Kale, sir, आमच्या घराचा किचन ओटा हा दक्षिण दिशेला आहे आणि बेसिन आग्नेय कोपऱ्यात आहे. किचनचे तर प्रॉब्लेम होऊ शकतो का? हो, फेम नेम बिघडून जातं, पोटाच्या खालचे आजार होतात, पाय सुजणे किंवा अशा बेसिक गोष्टी होतात. आणि आपण जेव्हा हा दक्षिण दिशेला आहे म्हणल्यानंतर ना निगेटिव्ह झोनकडे जातो, त्यामुळे घरातल्या स्त्रीला आजार पण राहतं. शक्यतो पूर्वेला तोंड करून घेणं अतिशय फायदेशीर. शिवानंद गडिंगलं, सर, घराचं कंपाऊंड किती फूट हाईटला असावं? घराचं कंपाऊंड वॉल पूर्व पश्चिम उत्तरेला कमी असावं, दक्षिणेला उंच असावं. किती फूट याला कुठलाच नियम नाही. मी म्हणलं 10 फूट घ्या आणि तुमच्या घराची खिडकी झाकली गेली, तिकडनं प्रकाश नाही आला, तुम्ही ठरवू शकता किती घ्यायचं आहे. पण दक्षिण आणि पश्चिमेचं उंच, उत्तर पूर्वेचं लहान कंपाऊंड असं पाहिजे. शीतल गुरव, सर, घराजवळ झाडे लावताना कोणकोणती झाडे लावू शकतो, कोणती नको हे सांगावे. मनी प्लांट चालेल का? वृक्षायुर्वेद नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं की कोणकोणती झाडे असावीत. याच्यावरती स्पेशल व्हिडिओ येणार आहे, पण थोडंसं मी तुम्हाला बेसिक असं सांगतोय की ज्याला चीक येतं अशी झाडं एक्झॅक्ट घराच्या जवळ नको. आणि जे झाड वटवृक्षात रूपांतर होईल आणि उद्या जर उन्मळून पडलं तर आपल्या घरावर पडू नये इतकं अंतर, म्हणजे 10 ते 12 फुटाचं अंतर घरापासून असावं. हे बेसिक्स आहेत. बाकी आपण स्पेशल व्हिडिओ यावरती येणार आहे. पुढचा प्रश्न आहे संध्या वर्गणे, सर, माझ्या घराचा दरवाजा नैऋत्य दिशेचा आहे, घरात पैसे येतात पण टिकत नाही, यासाठी काय उपाय करावे? नैऋत्य दिशेमध्ये जर दरवाजा असेल तर घरात अनेक गोष्टी टिकत नाही. पहिली गोष्ट, उमरा लावा, तिथे तुम्ही तांब्याची ब्रासची तार टाकून घ्या. नैऋत्य दिशा जेवढी जड करता येईल करा. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं पिरामिड मॅक्स नावाचं यंत्र मिळतं, ते तिथे लावून घ्या. नैऋत्य दिशेमध्ये स्वामी समर्थांचा कोणत्या तरी गुरूंचा फोटो लावा. नैऋत्य दिशेमध्ये मालकांनी स्वतः झोपलं पाहिजे. हे बेसिक उपाय आहेत. प्लॅन कन्सल्टन्सी करू स्पेशली आपण, नक्कीच बघता येईल. आणि मिस्टरांची कुंडली मार्गदर्शन घ्या. सोमवार आणि गुरुवार माझ्याकडे कुंडलीचं मार्गदर्शन असतं, तर ते तुम्ही नक्की घेऊ शकता. आपण पाहूयात की त्यांना अजून उपाय काय करायचे. पायराईटचं ब्रेसलेटसुद्धा वापरणं अतिशय बेस्ट आहे. सुवर्णा भिसे पुणे, सर, मनस्थिर शांत राहण्यासाठी काही उपाय आहे का किंवा कोणते ब्रेसलेट मी वापरू शकते, रुद्राक्ष सांगावे. तर स्पेशल हे पाचमुखी रुद्राक्ष तुम्ही नक्की वापरा, हे बेस्ट ऑफ बेस्ट आहे. हे पाचमुखी रुद्राक्ष वास्तू तथास्तू ऑफिसमधनं मागवा, डायरेक्टली तुम्ही गळ्यामध्ये हे घालू शकता. आणि मनशांतीच्या दृष्टीने हे जे सॅलेनाईट नावाचं सुंदर ब्रेसलेट आहे व्हाईट कलरचं, हे बघा, हे अतिशय सुंदर आहे, जे मला तर खूप आवडतं. बघा, हे पूर्ण पांढऱ्या स्फटिकाप्रमाणे नॅचरल सॅलेनाईट स्टोन आहे. हा आपली मेमरी क्लिअर करतो, आपला ऑरा पॉझिटिव्ह करतो. असं हे बघा सॅलेनाईट नावाचं ब्रेसलेट, हे तुम्ही नक्कीच ऑफिसमधनं मागवा आणि याचा वापर करा. आणि मित्रांनो, असेच भरपूर प्रश्न पाठवत चला. जे काही प्रॉडक्ट तुम्हाला पाहिजेत, म्हणजे वास्तू व्हिजिट पाहिजे, कन्सल्टन्सी पाहिजे असेल, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. एवढं लक्षात ठेवा की पत्रिकेसाठी आधी तुम्हाला नंबर लावावा लागतो. मी आठवडाभर फक्त सोमवार आणि गुरुवारच पुण्यात असतो, ऑफिसला असतो, ते पण बाय अपॉइंटमेंट, म्हणजे कन्सल्टन्सी असते तेव्हाच. त्यामुळे व्हिडिओ जेव्हा मला बघायला वेळ, बनवायला वेळ मिळतो तेव्हा मी करतो. तेव्हा एक ना एक दिवस तुमचा प्रश्न येणार आहे. वास्तू व्हिजिटला मी तुमच्याकडे येत असतो, पण पत्रिकेसाठी तुम्हाला पुण्यात यावं लागेल. आणि ज्यांना पुण्यात जमत नाही त्यांनी आम्ही ऑनलाईन कन्सल्टन्सी देतो. म्हणजे तुम्ही तुमचे प्रश्न पाठवायचे, फी भरायची आणि 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला PDF आणि हाताने लिहिलेला रिपोर्ट, माझ्या हाताने लिहिलेला रिपोर्ट, तुमच्या प्रश्नांची परफेक्ट उत्तरं, रत्न काय घालायचं, उपाययोजना काय, सगळं यात दिलं आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि नाव नोंदवा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.